भूषण गगराणी हे मुंबई महापालिकेचे नवे आयुक्त असतील, तर सौरभ राव हे ठाणे महापालिकेचे आणि कैलास शिंदे हे नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त असतील. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर 3 वर्ष पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश खरं तर केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेले होते आणि त्यानुसार या नव्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आणि मुंबई महापालिकेचे माजी आयुक्त इक्बाल चहल यांच्या आदेशानंतर देखील बदली खरं तर होत नव्हती आणि त्यामुळे तो हा चर्चेचा विषय सुद्धा ठरलेला होता. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम.
गौरी, अगदी नवी मुंबई, मुंबई आणि ठाणे या तीन शहराच्या आयुक्तपदाची नव्यानं या पदांवरती नेमणुका करण्यात आल्या आहेत. इलेक्शन कमिशनच्या वतीनं महत्वाची बाब म्हणजे या नेमणुका करण्यात आल्या आहेत.
हो. हं, हं.
गेल्या अनेक दिवसांपासून मुख्यत्वे मुंबई महापालिका आयुक्तांच्या बदलीबाबत अनेक चर्चा सुरू होत्या. राजकीय पेचांमध्ये ही बदली अडकली असंही म्हटलं जात होतं. अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेमधल्या काही गोष्टींमध्ये या बदलीचा काही संदर्भ होता असं म्हटलं जात होतं.
हं. हं, हं.
दोन उपमुख्यमंत्र्यांचा खरं तर या बदलीसाठी आग्रह होता, मात्र मुख्यमंत्री बदली करत नाहीयेत अशा अनेक प्रकारच्या राजकीय चर्चा करण्यात होत्या. मात्र अखेरीस आचारसंहिता लागल्याच्या नंतर ही बदली करण्यात आली आहे.
हं.
आपण पाहिलं असेल MMR region मधली ही तीन महत्वाची शहर आहेत. राजकीय दृष्ट्या आणि इतर अनेक बाबींमध्ये या शहरांचा इम्पॅक्ट खूप मोठा आहे.
हं.
त्यामुळे या बदल्या खूप महत्वपूर्ण मानल्या जातात. येत्या काळात निवडणुकांच्या अनुषंगानं आपल्या मर्जीतले अधिकारी या शहरात असावेत, जेणेकरून बाकीची प्रक्रिया जी असते ती राबवायला सोपं पडतं.
हं.
अशा अनेक राजकीय आणि प्रशासकीय सामाजिक अँगल यामागे आहेत.
हं. हं.
त्यामुळे या बदल्या आता झालेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चित स्वरूपात येत्या काळात काही महत्वाच्या गोष्टी घडताना आपल्याला दिसू शकतात.
हं. हो, नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर भूषण गगराणी हे नेमके कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर भूषण गगराणी 1990च्या केडरचे IAS अधिकारी आहेत. महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर 2022ला अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांची निवड झाली होती. गगराणी महाविकास आघाडीच्या काळात नगरविकास खात्यात अतिरिक्त मुख्य सचिवपदी सुद्धा होते.